ठीक आहे, ठीक ठीक आहे. मी तुला काही बोलत नाही बाबा. मी तुला thank you म्हणायला फोन केला. आज सतरा तारीख आहे, अठरा, एकोणीस, वीस. हं?
हा, वीस वीस तारखेला नंतर आहे ना आपण सोबतच भाऊ भाऊ.
नाही सोबत मी, अरे वा, तुला तर मी सोबत घेऊनच फिरणार आहे रे. मी तुला सोबतच घेऊन फिरणार आहे.
नाही नाही, ठीक आहे ना.
तीन दिवसाचा वाट पाहतो आता. तीन तीन दिवसानंतर मी तुला गळा भेट घेणार आहे.
मग ठीक आहे ना, ठीक आहे ना, ठीक आहे.
हं? ठीक आहे ना? हा, चांगलं काम करतो, तुझ्याबद्दल तुला तुला शुभेच्छा.
हो हो.
आणखीन चांगलं काम कर. स्टिकर पाड, कोण लोकांना दम दे, सगळं कर तू. तीन दिवस तुला सगळं मोकळीक आहे.
नाही, मी कोणाचं स्टिकर कधीच फाडलं नाही, कोणाला बोललो पण नाही.
हा, okay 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 okay.
ठीक आहे, ठीक आहे.
Sanjay Shirsat साहेबाला मूर्ख आहे ते, नालायक आहे ते. ते सगळं जे आहे ना, मी वीस तारखेनंतर आपल्याला समजून सांगेल, बाबा मी चांगला माणूस आहे, वाईट नाहीये मी.
नाही नाही, असंच आधी पण असंच सांगितलं तुम्हाला तुम्हाला
आणि मी काय आहे ते काय आहे ते ना वीस तारखेनंतर तुम्हाला समजून सांगेल. हा?
नाही नाही, अ- अगोदर पण तुम्हाला तुमच्यामध्ये हां.
आता ही तुझी तुला मी आता ऐकून घे. तुला आता जर एक रेकॉर्डिंग करायचं असेल रेकॉर्ड कर, काय करायचं असेल कर, परंतु मी तुला सांगतो, तू चांगलं काम करतोयस, अत्यंत चांगलं काम कर.
हं.
वीस तारखेनंतर आपण भेटू. हा, चला, ओके.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हो. ओके.
हो हो.